जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष जीवनरावजी गोरे साहेब, या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते अशोकरावजी जगदाळेजी, माजी नगर अध्यक्ष मकरंदभाई नंदूजी निंबाळकर, या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी मित्र आणि बंधू जयदादाजी निंबाळकर, माजी जिल्हा परिषद जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विश्वास आप्पाजी शिंदे, जिल्हा महिला काँग्रेसचे अध्यक्ष ज्योतिताई सपाटे, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा स्मिताताई शहापूरकर, आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष सय्यद खलील सर, आदरणीय राष्ट्रवादीचे नेते संजय मामाजी निंबाळकर आणि सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी आणि समोर बसलेले सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी बंधूंनो, आज ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाच्या टप्प्यावर येऊन थांबलेली आहे. आज महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी विश्वास ठेवून मला प्रोत्साहन दिलं, या ठिकाणी मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी सर्व आदरणीय अमित भैयाजी देशमुख साहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे साहेब, नानाभाऊ पटोले साहेब, बाळासाहेबजी थोरात, आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेब आणि सर्वच नेत्यांचा मनापासून मी आभार मानतो. या ठिकाणी आदरणीय अशोकभाऊ जगदाळे साहेब असतील, जीवनरावजी गोरे साहेब असतील, संजय मामा निंबाळकर साहेब असतील, आमच्या सहकारी भगिनी सक्षणाताई सलगर आणि सर्व राष्ट्रवादीचे नेते यांनी सुद्धा या ठिकाणी मला जे आशीर्वाद दिले ते कदापि आम्ही विसरू शकणार नाही. आज साहेब जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना मी ह्या भागामध्ये आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं. ज्या ज्या काही या भागामध्ये समस्या होत्या त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून सोडवण्याचा मनोमन प्रयत्न केला. मग बऱ्याच योजना आरोग्य विभागाच्या असतील, शिक्षण विभागाच्या असतील, बांधकाम विभागाच्या असतील, दलित वस्तीच्या असतील, अनेक योजना आपल्या ग्रामीण भागापर्यंत कशा जातील, त्या ग्रामपंचायतीला निधी असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, असा सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. नक्कीच या ठिकाणी सांगू इच्छितो साहेब, विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी 5000 कोटीचा विकास या तालुक्यासाठी केला म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेतली, परंतु या ठिकाणी हे त्यांची घोषणा नुसती घोषणा राहिली, नुसती भूमिपूजनापुरती घोषणा राहिली. आज या 5000 कोटीमध्ये जिल्हा परिषदचे सुद्धा निधी, वित्त विभागाचा पण, वित्त आयोगाचा पण निधी हा माझाच निधी म्हणतात. आमदार जे काही त्यांचा आमदार निधी या ठिकाणी खर्च करू शकले नाही आणि हा 5000 कोटीचा निधी कुठे गेला यासाठी आपल्याला शोधण्याची गरज आहे. मला वाटतं 5000 कोटी देऊन सुद्धा ह्या जिल्ह्यानं 40 वर्ष सत्ता दिली देऊन सुद्धा प्रत्येक गावामध्ये साडी वाटपाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला. कशासाठी हो साडी वाटपाचा कार्यक्रम? आज तुम्ही 5000 कोटीचा इकडे विकास केला म्हणता आणि दुसऱ्या लोकांना इकडे महिलांना या ठिकाणी साड्यांचा आमिष दाखवता, पैशाचा आमिष दाखवता. मग तुम्ही काय केलं या 40 वर्षामध्ये? लोकांच्या जमिनीवर राहून लोकांमध्ये कधी राहिले नाही. नेहमी गाडीच्या काचा बंद करून हे पाटील कुटुंबीय राहिलं, लोकांची नाळ नाही या लोकांची. आणि 4.5-5 वर्षामध्ये या तालुक्याला आणि जिल्ह्याला मागं नेण्याचं काम ह्या पाटील कुटुंबाने केलं, राणा जगजितसिंह पाटलांनी केलं. आज आवर्जून सांगायचंय की 45 वर्ष ह्या भागाने, या संपूर्ण विभागाने या ठिकाणी राणा जगजितसिंह आणि त्यांच्या पाटलांना या ठिकाणी सत्तेत ठेवलं आणि सत्ता दिली, परंतु या जिल्ह्याचा विकास करण्याच्या ऐवजी जिल्हा भकास करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. अनेक सहकारी संस्था या ठिकाणी मातीत घालण्याचं काम या ठिकाणी केलं. तेरणा सहकारी साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, सूत मिल असेल, व्हिडिओकॉन कंपनी असेल, कौडगाव MIDC असेल, कित्येक उदाहरणं या ठिकाणी मी देऊ शकतो. तुळजाई साखर कारखाना या ठिकाणी कित्येक लोकांचे शेअर्स त्या ठिकाणी गोळा केले, परंतु त्या 15 वर्षात नुसती चिमणी उभा केली, परंतु या ठिकाणी कारखाना उभा करू शकले नाही. आज ज्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये सहकारी क्षेत्र मजबूत असतं त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या शेतकरी सुद्धा मजबूत राहत असतो. आज आपण बघतोय आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला लातूर तालुका कुणाच्या नेतृत्वामुळे या ठिकाणी पुढे गेला? स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वात.
आज त्यांना दूरदृष्टी होती म्हणून शैक्षणिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या, औद्योगिक दृष्ट्या आपल्या मागून हा जिल्हा पुढे गेला, ते आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांमुळे. आज त्यांची दृष्टी आहे. साहेब, आमचं दुर्दैव आहे की या ठिकाणी नेतृत्व आपल्यासारखं आम्हाला मिळालं नाही. आज आपल्यासारखं नेतृत्व मिळालं असतं तर आमचा जिल्हा मागे राहिला नसता. हा जिल्ह्याचा विकासाऐवजी जिल्हा भकास करण्याचं काम केलं. सगळ्यात जास्त भारतामध्ये आत्महत्याग्रस्त असलेला आणि शेतकरी कुटुंबाच्या आत्महत्या झालेला हा जिल्हा आहे आमचा. मागासलेला जिल्हा म्हणून भारतामध्ये 3 नंबरचा जिल्हा आहे. एवढी अधोगती या जिल्ह्याची झालेली आहे. मला निश्चितच आहे या ठिकाणी आपल्याला वाटतंय, आपल्याला सांगावंच वाटतं की केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार हे शेतकरी विरोधी धोरणाचं आहे. या ठिकाणी सोयाबीनचे भाव आज काय 2013 साली 11,000.